आज महाराष्ट्र राज्य निर्यात पुरस्कार वितरण सोहळा हा मुंबईमध्ये आयोजित आम्ही केला होता. विधानसभा आणि लोकसभेची निवडणूक असल्यामुळं मागच्या वर्षी आम्ही हा पुरस्कार देऊ शकलो नव्हतो, म्हणून 2 वर्षाचे एकत्र पुरस्कार सुमारे 46 सुवर्ण पुरस्कार, 17 रौप्य पुरस्कार आणि 4 सर्टिफिकेट पुरस्कार, ज्याला प्रशस्तीपत्रक पुरस्कार म्हणतात, असे पुरस्कार आज आम्ही निर्यात करणारे जे उद्योजक आहेत, त्याच्यामध्ये स्मॉल स्केलवाले आहेत, MSMEवाले आहेत, मेगा प्रोजेक्टवाले आहेत, अल्ट्रा मेगा प्रोजेक्टवाले आहेत, अशा सुमारे 67 उद्योजकांचा सत्कार आज आम्ही आयोजित केला होता. आणि सगळ्यात आनंदाची बाब म्हणजे 67 पुरस्कार ज्या 48 उद्योजकांना आम्ही दिले, त्या 48च्या 48 उद्योजक हे कार्यक्रमाला उपस्थित होते. याचा अर्थ 100% उद्योजकांचा विश्वास हा महायुतीचा सरकारवर आहे, हे आजच्या पुरस्कारानं आपल्याला देखील सगळ्यांना जाणवलं असेल आणि आम्हाला देखील जाणवलेलं आहे. या पुरस्कारातनं जी प्रेरणा मिळेल त्याच्यातनं अजून निर्यात आपली वाढेल, अजून निर्यात करणारे उद्योजक आपल्यामध्ये तयार होतील, ही भावना वाढीस लागावी यासाठी या पुरस्काराचं आपण दरवर्षी आयोजन करतो. दरवर्षी हे पुरस्कार करण्याचं आमचं नियोजन आहे, परंतु आचारसंहितेमुळे मागच्या वर्षी आपण करू शकलो नाही. पण काही मंडळींनी त्याच्या मागचे जे केलेच नव्हते ते आम्ही मागच्या वर्षी केले आणि यावर्षी 2 वर्षाचे केले. आता पुढच्या वर्षीपासून प्रतिवर्षी हा जो पुरस्कार आहे हा पुरस्कार वितरण सोहळा आम्ही करणार आहोत आणि दरवर्षी हा पुरस्कार वितरण सोहळा केल्यामुळं नवीन नवीन निर्यात करणारे उद्योजक ह्याच्यातनं तयार होतील आणि आर्थिक परिस्थिती महाराष्ट्राची अजून सुदृढ करायची असेल तर या उपक्रमामुळं अनेक निर्यातदार तयार होण्याची शक्यता आहे. आज सगळ्या उद्योजकांच्या समोर आम्ही एक महत्त्वाची घोषणा देखील केली की आपण अनेक पॉलिसीज आणतोय. त्या पॉलिसीमध्ये आपल्याला माहिती अतिशय चांगली पॉलिसी आहे, ती आम्ही GCC policy आम्ही कॅबिनेटला बांबू पॉलिसी देखील येते, इंडस्ट्री पॉलिसी आहे, लेदर पॉलिसी आहे, एरोस्पेस पॉलिसी आहे, मीडियासाठीची पॉलिसी आहे. त्याच्यामुळे सगळ्या पॉलिसीज घेऊन आपण महाराष्ट्राच्या उद्योजकांसाठी उद्योग विभाग हा खुला करतोय, जेणेकरून याच्यातनं देखील अनेक निर्यातदार हे वाढतील आणि निर्यातदार वाढल्यामुळं आपल्या राज्याचा महसूल देखील वाढेल आणि या महसुला महाराष्ट्राची औद्योगिक जडणघडण जी आहे ते आहे त्याच्यापेक्षा अजून मोठ्या पद्धतीनं वाढू शकते. यासाठी उद्योग विभाग प्रामाणिकपणानं काम करतोय आणि त्याच्यातलाच एक भाग हा.
हिंदी में थोड़ा सा ये पुरस्कार तो उसके बाद पॉलिटिकल
सर, पण या पुरस्कारांमुळे कशा पद्धतीचा शकतो खरं तर या पद्धतीनं आपण चाललेलो आहोत, त्याचा कशा पद्धतीनं फायदा होईल?
त्याचबरोबर जोने टेरिफचा बॉम्ब टाकलेला आहे आणि त्या अनुषंगाने मराठी उद्योजक असतील किंवा भारतीय उद्योजक असतील, त्यांना कशा प्रकारे फायदा केला जाईल?
सरकार त्यांच्या मागे कसं उभं राहणार?
नाही, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. तुम्ही माझं जर मनोगत ऐकलं असेल तर दोन्ही गोष्टीचा मी खुलासा केला की देशामध्ये अमेरिकेने घेतलेला निर्णय हा कशा पद्धतीनं अयोग्य आहे किंवा योग्य आहे किंवा त्याच्यामुळे काय आपल्याला त्याचा इफेक्ट होणार आहे, यासाठी देशामध्ये पहिल्यांदा देवेंद्रजी फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादांच्या नेतृत्वाखाली या संकटाला आपण कशा पद्धतीनं सामोरं जायचं याच्यासाठी एक टास्क फोर्स तयार करण्यात आलेला आहे. या टास्क फोर्समध्ये आपल्याकडे म्हणजे उदाहरणार्थ माझा जिल्हा जर घेतला तर त्याच्यामध्ये आंबा आहे, तो सगळ्यात जास्त एक्सपोर्ट USAमध्ये होतो, टेक्स्टाईल आहे, लेदर आहे. या सगळ्या बाबतीमध्ये निर्यातीवर काय बंधनं येऊ शकतात किंवा त्याच्यामुळं काय परिणाम होऊ शकतो याच्यासाठी आपण कमिटी स्थापन केलेली आहे. दुसरा प्रश्न जर जो आपण विचारला की या संपूर्ण पुरस्कार वितरणाचा काय परिणाम होणार आहे, आज जर आपण हा पुरस्कार वितरण सोहळा बघितला तर सगळे उद्योजक जे आहेत हे महाराष्ट्रातले होते, ज्यांनी महाराष्ट्राच्या आर्थिक उन्नतीसाठी, जडणघडणीसाठी उद्योग टाकून आपल्याला मदत केली त्याच्यामधले सगळे होते. काही स्मॉल स्केलवाले असतील, काही मोठे असतील, परंतु सगळे उद्योजक होते ते महाराष्ट्रातलेच होते. आणि महाराष्ट्राच्या उद्योजकांना एक्सपान्शनसाठी किंवा अन्य काही गोष्टीसाठी जर सरकारची आवश्यकता असेल तर मैत्रीसारखा आपण पोर्टल सुरू केलंय. जागेसाठी आता मंत्र्यांकडे, अधिकाऱ्यांकडे यायची आवश्यकता नाही. मिलापसारखा आपण एक ॲप तयार केलंय, जे घर बसल्या आपण उद्योजकांना खरी माहिती जर त्याच्यामध्ये दिली तर आपल्याला जागा मिळू शकते. तर अशा आधुनिक यंत्रणा सज्ज करून उद्योग विभाग हा येणाऱ्या संकटावर देखील मात करू शकतो आणि संकटावर मात करून देशातला एक नंबरचा विभाग आहे हे देखील दाखवण्यामध्ये उद्योग होईल.
मुंबईमध्ये ज्वेलरीच्या संदर्भात विकासाला प्राधान्य देण्याचं तुम्ही म्हटलं सांगितलं, रत्नागिरीत सुद्धा तुम्ही काही नवीन प्रकल्प सुरू करणार आहेत, काय ते प्रकल्प?
तर मी असं म्हटलं की जेम्स अँड ज्वेलरीच्या बाबतीमध्ये एक फेक नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न जे पत्रकार परिषद घेणारे आहेत या मंडळींनी आखलेला होता. आज देखील जेम्स अँड ज्वेलरीचे काही पदाधिकारी उपस्थित होते. त्यांच्या साक्षीनं मी सांगितलं की ज्यावेळी असा आरोप महाराष्ट्र सरकारवर झाला त्यावेळी दुसऱ्या दिवशी मी स्वतः जेम्स अँड ज्वेलरीच्या सिप्समध्ये गेलो होतो. कुठेही आपला जेम्स अँड ज्वेलरीचा उद्योग हा सुरतमध्ये किंवा अन्य राज्यामध्ये गेला नाही. उलट नवी मुंबईमध्ये जे जेम्स अँड ज्वेलरी पार्क होतंय हे देशातलं सगळ्यात मोठं जेम्स अँड ज्वेलरी पार्क होतंय आणि ती प्रायव्हेट जागा आपण त्यांना दिलेली आहे. तिथे इन्फ्रास्ट्रक्चरचं काम देखील सुरू आहे.
तर आपण राज्यातल्या आयात निर्यातीविषयी बोलतोय, राजकीय आयात निर्यात सुद्धा जोरात आहे. काँग्रेसला राज ठाकरेंना घेण्यास काँग्रेसने पूर्णपणे नकार दिलेला आहे आणि काँग्रेस एकला चलोरेच्या भूमिकेवरती जाण्याच्या तयारीत आहे.
सध्या आपण एक्सपोर्टवर
इम्पोर्ट पण सुरू आहे.
इम्पोर्ट कसं करतो तुम्हाला माहिती आहे, आम्ही कोणाला कळत पण नाही, विनाशुल्क इम्पोर्ट करून टाकतो. त्याच्यामुळं इम्पोर्ट म्हणजे काय त्याला म्हणतो आपण, आयात करण्यामध्ये शिंदे साहेबांसारखं नेतृत्व माहीर कुठचंच असू शकत नाही. आता ज्यांच्या पक्षातनं निर्यात होते ते का होतंय ते त्यांनी बघितले पाहिजे ना.
महाविकास आघाडी फुटीच्या उंबरठ्यावरती आहे, काँग्रेस वेगळा स्वतंत्र हे करते आहे, मनसे आणि शिवसेना ठाकरे गट हे एकत्र निवडणूक लढवण्याच्या तयारीत, म्हणजे एकंदरीत विरोधक विखुरले.
आज काही घोषणा करू शकतो.
महाविकास आघाडी फुटली नाही फुटली, अजून त्यांच्यामध्ये कोण एकत्र आलं तरी सुद्धा स्थानिक स्वराज्य संस्थेवर महायुतीचा फडकणार हे निश्चित आहे. तशीच जनतेची मानसिकता आहे, कारण हे सगळे खेळ आता जनता बघते. महाविकास आघाडी कशासाठी करायची, अन्य गोष्ट कुठे कशासाठी करायची, एकनाथ शिंदे साहेबांना टार्गेट कसं करायचं. काही लोक तर राजकारणापेक्षा समाजकारणापेक्षा एकनाथ शिंदे साहेबांना टार्गेट करतात. बरं, एकनाथ शिंदे साहेबांना टार्गेट करून त्यांना हे कळत नाही की एकनाथ शिंदे साहेबांचीच मतं वाढत आहेत. मी अनेक वेळा सांगितलं की आम्ही डिस्टिंक्शनमधले विद्यार्थी आहोत आणि काही लोक 35 मार्क देखील पडलेले नाहीत. 100पैकी 20 म्हणजे 20%, ते पण चुकून पडले तसं माझं मत आहे. ज्यांना 20% मार्क्स आहेत त्यांनी किती टीका करायची शिंदे साहेबांवर. त्याच्यामुळे त्यांनी स्वतःचं कर्तृत्व निवडणुकांमधनं सिद्ध करावं. निवडणूक त्यांच्या बाजूने लागली, EVM चांगला आहे. निवडणूक त्यांच्या विरोधात गेली, EVM वाईट आहे. निवडणुकीमध्ये अजून काय विषय आले की त्याला जबाबदार कोण आहे तर एकनाथ शिंदे साहेब आहेत. या सगळ्या गोष्टीमध्ये फक्त महाविकास आघाडीमध्ये असलेल्या सगळ्या पक्षांनी एकच प्रश्न काँग्रेसला विचारला पाहिजे की स्वातंत्र्यवीर सावरकरांबद्दलची तुमची भूमिका काय आहे, ती आजपर्यंत कोणी विचारलेली नाही. आणि EVM मध्ये जर दोष आहे तर निवडून आलेल्या सगळ्या खासदारांना राजीनामा द्यायला सांगा ना. ते काय करायचं नाही, फेक नरेटिव्ह सेट करायचा आणि तसाच फेक नरेटिव्ह आमच्या विभागामार्फत करण्याचं चाललं होतं, पण ते काही यशस्वी झाले नाहीत.
पुन्हा एकदा एक जी योजना आहे मुख्यमंत्री माझी सुंदर शाळा योजना, ही देखील बंद होण्यासंदर्भातलं जे काही ट्विट आता अंबादास दानवेंनी केलेलं आहे त्याकडे आपण कसं पाहता?
नाही, एखादी योजना बंद विभागाची हे निर्णय ते संबंधित मंत्री घेतात, नव्यानं चालू करायची असेल ते देखील संबंधित मंत्री घेतात. पण सुंदर शाळा बंद झाली की नाही योजना मला माहीत नाही, पण निपुण शाळा म्हणून देखील नवीन एक योजना आलेली आहे, त्याचं ट्विट अंबादास दानवेंनी कुठे केलं? त्याच्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी आता महानगरपालिकेच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ आल्या आहेत, म्हणून हा सगळा उत्साह आहे. एकदा हरल्यानंतर परत 4.5 वर्ष गप पडेल याच्यात.
सर,
एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना त्यांनी सुरू केलेल्या योजना ह्या वेगाने बंद केल्या जातात अशी चर्चा आहे.
बंद होत.
त्यामध्ये एकूण आनंदाचा शिधा असेल, माझी शाळा, मुख्यमंत्री
आनंदाचा शिधा पण बंद झाला.
आता शिवभोजन थाळी देखील बंद होणार अशा पद्धतीची चर्चा होती, ती बंद केली का?
शाळा.
एखादी योजना चांगल्या पद्धतीनं चालू केलेली असेल तर ती चालू ठेवणं ही आमची जबाबदारी आहे. म्हणूनच शिंदे साहेबांनी जी ऐतिहासिक योजना माझ्या महिला भगिनींसाठी सुरू केली ती म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, ती देखील बंद होणार म्हणून काही लोक सांगत होते, ती बंद झाली का? ती देखील काल पुण्यामध्ये साहेबांनी स्पष्ट केलं की ती योजना देखील कुठेही बंद होणार नाही. त्याच्यामुळं निवडणुका आल्यामुळं काही लोक अलर्ट मोडवर आहेत, त्यांना फक्त महायुतीच्या सरकारमधल्या लोकांची बदनामी करायची आहे, आपापसात वाद लावण्याचा बालिश प्रकार करायचा आहे, त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी होत आहेत.
साहेब, दोन मुद्दे. तुम्ही भाषणामध्ये ना एक वक्तव्य केलं की एक्सपोर्ट जो आहे तो कोकणातला आंबा होतो, पण त्या US टॅरिफमुळे त्याचा फार मोठा फरक होत असेल. ते नेमकी काय आहे आणि त्याच्याबाबतचं पर्यायी व्यवस्था काय करतो?
याबाबत मी आंबा बागायतदारांची बैठक देखील घेतली होती की त्यांच्या नक्की समस्या त्या बाबतीतल्या काय आहेत. थोडं कन्फ्युजन असं आहे जे स्पष्ट मी आपल्याला सांगतो की आंबा एक्सपोर्ट करणारे जी लोक आहेत त्यांना नक्की टॅरिफमुळे काय परिणाम होणार आहे हे आता सरकारमधनंच माहिती घेऊन त्यांना द्यावी लागेल, कारण त्यांच्यामध्ये संभ्रम आहे. आणि म्हणूनच मगाशी सांगितलं की प्रत्येक प्रॉडक्टचं एक्सपोर्ट होणाऱ्या काय नक्की होणार आहे ह्याच्यावर चर्चा करण्यासाठी मुख्यमंत्री मोदी यांनी टास्क फोर्स नेमलेला आहे, त्याच्यामध्ये आंबा देखील इन्क्लूड आहे.
सर, दुसरं की जे आपले अब्दुल सत्तार आहेत त्यांनी काल त्यांच्या मतदारसंघामध्ये एक विधान केलेलं आहे की महायुतीच्या नेत्यांनी आश्वासन दिलं होतं की कर्जमाफीच्या बाबत, पण आता कर्जमाफी देत नाही आहे, तर कर्ज उचला पण कर्जमाफी द्या, अशा स्वरूपाचं सरकारच्याच विरोधातला एक स्टँड घेतलाय.
मी त्याला सरकारच्या विरोधातला स्टँड असं म्हणणार नाही, ते देखील कृषी मंत्री होते, त्याच्यामुळं कर्जाच्या बाबतीमध्ये सरकार काय करू शकतं काय नाही करू शकत हे माझ्यापेक्षा त्यांनी ते खातं चालवलं असल्यामुळं त्यांना चांगलं माहिती आहे. आणि आपल्याला आठवत असेल की आपल्याच पत्रकार परिषदेमध्ये 31,528 कोटीचं पॅकेज दिल्यानंतर त्याच पत्रकार परिषदेमध्ये स्वतः मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे की कर्जमाफीच्या संदर्भामध्ये देखील आम्ही दिलेला जो शब्द आहे तो आम्ही पूर्ण करणार आहोत, त्याच्यावर अभ्यास सुरू आहे आणि कारवाई देखील सुरू आहे. त्याच्यामुळं अब्दुल सत्तार साहेबांनी जे काय बोललेलं आहे त्याच्यामध्ये त्यांनी वैयक्तिक ते काय बोललेत मला असं वाटत नाही की ते सरकारच्या विरोधामध्ये बोललेत, पण आम्ही त्यांच्याशी चर्चा करू, परंतु कर्जमाफीच्या बाबतीतली सकारात्मक भूमिका घेऊन आम्ही त्याचा अभ्यास करतो हे स्वतः मुख्यमंत्री मोदी यांनी सांगितलंय.
काल संजय राऊत यांनी आज सकाळी असं बोलले होते ते की राज ठाकरेंना मी विनंती केली आणि राज ठाकरे स्वतः महाविकास आघाडीत यायला इच्छुक आहे, पण आता जी नवीन माहिती मिळते त्यानुसार परत एकदा संजय राऊतांनीच राज ठाकरेंना विधान केलं की माझं विधान चुकीचा अर्थ काढला गेलेला आहे, तुमची ही भूमिका नाही आहे. म्हणजे संजय राऊत स्वतःच्याच भूमिकेपासून युटर्न मारतायत वारंवार.
नाही, मला भूमिका त्यांची कधीच आधी कळली नाही. म्हणजे तुम्ही हे वैयक्तिक कोणी घेऊ नका, त्यांची भूमिका तुम्हाला रोज सकाळी पटते म्हणून त्याची ब्रेकिंग होते, पण त्यांनी प्रत्येक जी भूमिका मांडली ती महाराष्ट्राच्या जनतेला कधीच पटली नाही. तुम्ही 3.5-4 वर्षातला जर अभ्यास केला, माझ्यापेक्षा आपण सगळे जाणकार याच्यामध्ये, त्यांनी सांगितलं की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब होणार नाहीत, इकडे झालं तिकडे झालं, त्यामुळे.
नरेंद्र. त्याच्यानंतर विधानसभेची निवडणूक लागली, 181 आकडा कुठनं काढला होता मला माहीत नाही. 181 पार करू, 82 करू, 220 करू, स्वतःला 100 पैकी 20 देखील जिंकता आल्या नाहीत. अनेक गोष्टीमध्ये त्यांनी असं सांगितलं होतं की हे सगळं भाकीत होणार, त्यांनी तसं ते घडत नाही, त्याच्यामुळे त्यांनी बोलत राहावं, त्याचा फायदा आम्हाला होईल. आता सकाळी त्यांनी विधान केलं की तयार आहेत काँग्रेसमध्ये, काँग्रेस महाविकास आघाडीमध्ये असताना ते यायला तयार आहेत, तशी चर्चा झालेली आहे, चर्चा इथपर्यंत पोहोचलेली आहे, तिकीट वाटपापर्यंत पोहोचली तासामध्ये. त्याच्यामुळे मला असं वाटतं की हे सगळं आमच्यासारख्या पदाधिकाऱ्यांना माहिती आहे, पण देखील उद्या सकाळी हा प्रश्न त्यांना विचारावा की बाबा ह्या युटर्न मध्येच कसा काय मारला,
पण त्याच्यामुळे सर
सगळ्या एवढ्या गोष्टी
असं काय घडलं?
बरेच पण सर, पण त्याच्यामध्ये
चालू असतात, नेमके तुम्ही भेटायला जाता, ही वेळ कशी काय साधली जाते तुमच्याकडे?
नाही नाही, मी मगाशी देखील सांगितलं की शरद पवारांच्या सोबत क्रीडा क्षेत्र आणि सांस्कृतिक क्षेत्रामध्ये काम करतो. प्रत्येक साहेबांच्या भेटीचा अर्थ हा त्या नेतृत्वाखाली देखील मी काम केलेलं आहे. त्याच्यामुळं जरी पक्ष मी सोडला असला तरी शरद पवार साहेबांबरोबरचे आदराचे संबंध त्यांच्याबद्दल आहे, मनातनं गेलेलं नाही. तो भेटल्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये काय चर्चा झाली का, शिंदे चर्चा करायला मला पाठवली का, आणि मी जे पवार साहेब त्याची परवानगी काल मंडणगडच्या कार्यक्रमामध्ये मी स्वतः माननीय उपमुख्यमंत्री, माझे मुख्य नेते, माझे मार्गदर्शक एकनाथ शिंदे साहेबांच्या सांस्कृतिक क्षेत्रातल्या आणि क्रीडा क्षेत्रातल्या बाबींसाठी मी शरद पवार साहेबांना भेटलो होतो.
मित्र पक्ष म्हणजे एका बाजूला गोपीचंद पडळकर असतील किंवा शरदाच्या NCPचे संग्राम जगताप असतील, त्यांनी दिवाळीमध्ये कुठल्याही शिवसेना स्टँड या संदर्भात काही मित्रपक्षांबरोबर त्यांचं समर्थन आहे?
नाही, वाटतं जे कोण अहिल्यानगरचे आमदार आहेत त्यांनी जी काय भूमिका मांडली त्याचं त्या पक्षच सहमत नाही असं स्वतः अजितदादांनी सांगितलेलं आहे. दुसरी महत्वाची गोष्ट अशी आहे की पडळकर साहेबांनी जे काय बोललंय त्याचा आता कदाचित कडनं भूमिका जे देशावर प्रेम करतात ते देशाच्या हितासाठी सांगितलेलं आहे. त्यामुळं कोण काय बोलतोय आणि कोण काय करतोय शिवसेना पक्षाचा काहीही संबंध, शिंदे साहेब शिवसेनेच्या बाबतीतला जो काही निर्णय त्याला आम्ही सगळे बांधील आहोत.
सर उद्या सर
सामंत साहेब, सुरुवातीला एक मिनिट, सुरुवातीला सर्व महायुती एकत्र लढणार, फडणवीस जसं म्हणाले मैत्रीपूर्ण लढतही होणार, नक्की होणार आहे महायुती की सर्व पक्ष?
नाही नाही, देवेंद्र फडणवीस साहेबांची मी पत्रकार परिषद जी बघितली, ते डायरेक्ट शेवटचं वाक्य तुम्ही जे आता पहिलं सांगितलं तसं ते बोलले नाही. काय होतं, गडबड हीच होते. पहिली तीन झाली, ते पहिलं असं म्हणाले की ज्या ठिकाणी शक्य असेल त्या ठिकाणी महायुती करूनच लढण्याची आमची सगळ्यांची इच्छा आहे, पण नाईलाजानं काही ठिकाणी जर झालं नाही तर मग हे आहे. तर पुढचं डिलीट, मागचं जर डिलीटच झालं, त्यामध्ये परत एकदा मी सगळं सांगतो. त्याच्यामुळं आमची भूमिका शिंदे साहेबांनी स्पष्ट केलेली आहे. दसरा च्या पत्रकार मी आघाडीचाच भगवा प्रत्येक स्थानिक संस्थेवर फडकवणार आहे.
आहे का तुमची
विकास आघाडीचा असं बोलला.
असं महायुतीचा.
तयारी आहे काय लढण्याची शिवसेनेची?
नाही, प्रत्येक पक्ष स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी, स्वतःचा पक्ष वाढवण्यासाठी काम करत असतो, बरोबर आहे. त्याच्या प्रत्येकावर आपला उमेदवार असला पाहिजे ही प्रत्येक पक्षाची भूमिका असते. पण ज्यावेळी महायुती म्हणून लढायची शक्यता निर्माण होईल किंवा महायुती म्हणून लढू, तर साहेब सांगतील ना, शिंदे साहेब, की हा उमेदवार मागं घ्या, हा उमेदवार मागं घ्या. देवेंद्रजी त्यांच्या लोकांना सांगतील हा उमेदवार मागे घ्या. त्यामुळे ती चिंता करण्याची काय आवश्यकता.
साहेब, सातारा या 5 जिल्ह्यांमधली एकूण राजकीय परिस्थिती पाहता कुठेही महायुतीत अलबेल नसल्याचं स्पष्ट होत आहे. रायगडमध्ये आपण पाहतोय की
तुम्ही बेल नका, तुम्हालाच धक्के बसतील. त्याच्यामुळं आमचं सगळं चाललंय ते अलबेल चालू व्यवस्थित. तुम्हाला देखील रायगडला जे तुम्हाला अपेक्षित आहे तेच होईल, साताऱ्यामध्ये जे अपेक्षित आहे तेच होईल आणि महाराष्ट्रामध्ये आम्हाला अपेक्षित आहे ते होईल.
पालकमंत्र्यांचं का?
पालक नाही म्हणून विकास थांबलेला नाही, त्याच्यामुळं यथा अवकाश सवडीने निर्णय घेतील.
साहेब, कर्नाटक सरकार RSSच्या बंदीची एक मागणी केलेली आहे. मित्र पक्ष आलाय NDAचा, म्हणून तुमचा काय स्टँड आहे?
नाही, RSS ही मला असं वाटतं की अशी एक संघटना आहे की देशभक्तीनं प्रेरित झालेली ही संघटना आहे. पण कर्नाटकचं सरकार जे आहे ते देशभक्तीनं प्रेरित झालेलं नाही, त्यांना देशाबद्दल काही पडलेलं नाही. त्याच्यामुळं RSS सारखी संघटना बंद करावी अशी ते मागणी. स्वातंत्र्यवीर सावरकरांचा विचार नाहीत ते सरकार आज कर्नाटकमध्ये काम करतं. त्यांना मराठी माणसावर अन्याय केला, सीमा भागातल्या माणसांवर अन्याय केला, आजही ते अन्याय करतात. शिवजयंती साजरी करू नये म्हणून नोटिसा देतात आणि त्यांचं समर्थन इकडे महाविकास आघाडी म्हणून काही मंडळी. काँग्रेसची रणनीती आणि काँग्रेसची परंपराच ही आहे, छत्रपती शिवाजी विचार मानायचा, सावरकरांचा विचार मानायचा नाही, कर्नाटकामध्ये जास्तीत जास्त मराठी माणसावर अन्याय करायचा, महाराष्ट्रातल्या सीमा लोकांवर अन्याय करायचा, त्यांना शिक्षणासाठी अडचणी निर्माण करायच्या, त्यांना दाखल्यासाठी अडचणी निर्माण करायच्या. अशा वेळी काही लोकांना हे मराठीपण किंवा ही मराठी माणसं दिसत नाहीत. जे मराठी माणसावर मध्ये काँग्रेस अन्याय करत आहे त्यांच्याच मांडीला मांडी लावून बसलेले आहेत. त्याच्यामुळं मला असं वाटतं की कर्नाटक राज्याचा जाहीरपणानं निषेध केला पाहिजे. RSSचं अस्तित्व नष्ट करा म्हणजे देशभक्तीची भावना नष्ट करा अशा पद्धतीची आहे. आणि जे देशावर प्रेम करत नाहीत ते देशाचे होऊ शकत नाहीत, म्हणून ती काँग्रेस संघटना आहे.
जयंत पाटलावर मोठ्या प्रमाणात गोपीचंद पडळकर यांनी आरोप केलेले आहे की त्यांनी मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी मंत्री असताना जमिनी हडपलेल्या आहेत. कसं बघता याकडे? कारण ते मंत्री असताना केलेलं आहे आणि सरकार आपलं असताना सुद्धा त्याची चौकशी होती.
तर जयंत पाटील साहेब, मला असं वाटतं म्हणजे माझ्या अगोदर 3 टर्म विधान भवनामध्ये आहेत. अनेक सरकारं त्यांनी स्वतः बघितलेली आहेत, अनेक लोकांनी त्यांच्या विरोधातल्या सरकारमध्ये काम केलेलं आहे. त्या त्यावेळी चौकशी लागल्या असती तर त्यांची चौकशी झाली असती. पडळकर
उदय जी, हिंदी में बताइए.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. सर, उद्या निवडणूक आयोगाला सगळ्याच राजकीय पक्षांचे नेते भेटणार आहेत. आपली शिवसेनेची नेमकी काय भूमिका असणार आहे? कारण
नाही, कशासाठी भेटणार आहे?
पारदर्शक कारभारासंदर्भात सगळ्याच राजकीय पक्षांना पत्र
मतदारांची जी बोगस मतदारांची
नाही, पारदर्शक म्हणजे काय?
पारदर्शक निवडणूक व्हावी या दृष्टिकोनातून ते सर्व पक्षांना
कधी झाली नाही. खासदारकीच्या वेळी झाली, विधानसभेच्या वेळी झाली नाही. बाकी सगळं जाऊ दे, निवडणूक आयोगाला ते भेटू देत, आनंद आहे. पारदर्शक निवडणूक झाली पाहिजे हे पण बरोबर आहे. बेस्टचं काय झालं? बेस्टला बॅलेटवर मतदान झालं, तिथं देखील 2000 मतं काही लोक घेऊ शकले नाहीत. त्यावेळी सांगायचं नाही नाही ती छोटीशी निवडणूक आहे, मोठी म्हणजे छोटीशी निवडणूक जिंकता येत नाही, ते मोठे काय जिंकणार आहेत? त्याच्यामुळे आरोप प्रत्यारोप फक्त एक वेगळा मेसेज महाराष्ट्राच्या जनतेमध्ये जावा, तो खोटा फेक नरेटिव्ह व्हावा यासाठी हे सगळे प्रयत्न आहेत. पारदर्शकच निवडणूक होते. ज्यांना सुप्रीम कोर्ट मान्य नाही, ज्यांना हायकोर्ट मान्य नाही, ज्यांना जिल्हा न्यायालय मान्य नाही, ज्यांना निवडणूक आयोग मान्य नाही, ते स्वतः सत्तेमध्ये नसल्यामुळं या सगळे आरोप प्रत्यारोप करतात आणि तीच भूमिका उद्याची असणार आहे.
समन जी, हिंदी में
सर्व निवडणूक मनसेने सर्व निवडणूक
जिस तरीके से RSS 100 साल पुरानी
मराठी पुरा करके हिंदी की तरफ आता हूं ना.
मनसेने सर्व राजकीय पक्षांना निमंत्रण दिलेलं आहे, तुम्हाला देखील निमंत्रण दिलेलं आहे.
कसलं?
मनसेने सर्व राजकीय पक्षांना निमंत्रण दिलेलं आहे उद्या दुपारी 12 वाजता महाराष्ट्र राज्य निवडणूक आयुक्तांना भेटण्यासाठी. तुम्ही देखील जाणार आहात.
आमची शिवसेना वंदनीय बाळासाहेबांचा विचार पुढे घेऊन जात असताना एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली चालते. या सगळ्याचे निर्णय एकनाथ शिंदे साहेब घेतात. एकनाथ शिंदे साहेब या बाबतीमध्ये जो निर्णय घेतील तो आम्हाला सगळ्यांना बंधनकारक राहील.
सर, शेवटचा प्रश्न. बदलापुरामध्ये शिवसेनेला सोडून अजित पवार आणि भाजपा यांची युती होते आहे, कुठेतरी तुम्हाला बाजूला केलं जातं आणि ही सुरुवात आहे.
अजून निवडणूक कुठे जाहीर झाली?
पण कथोरेंनी आपली भूमिका स्पष्ट केली.
किसन
आज बघा, तुम्ही माझी पत्रकार परिषद घेताय. मी उद्योगमंत्री म्हणून, शिवसेनेचा मंत्री म्हणून मी माझी भूमिका स्पष्ट केली. मला तो अधिकार आहे का? उद्योगमंत्री म्हणून काम करत असताना, समन्वय समितीचा सदस्य म्हणून काम करत असताना शिंदे साहेबांना विचारल्याशिवाय मी पत्रकार परिषदेमधनं एखादी भूमिका मांडणं हे मला अधिकार आहेत का? त्याच्यामुळं प्रत्येकानं आपल्या अधिकाराचा विचार करावा, प्रत्येकानं आपल्या आवाक्याचा विचार करावा आणि मग युतीच्या संदर्भात बोलावं. मी उद्या काय, मी माझं सांगतोय, मी माझं आत्मचिंतन करून सांगतोय, आत्मपरीक्षण करून सांगतोय की मी जर पत्रकार परिषदेमध्ये आज सांगितलं की इकडे युती होणार नाही, इकडे युती होणार, मग मला अधिकार कोणी दिले? फक्त ब्रेकिंग होईल, बाकी काहीच होणार नाही. निर्णय तिघ घेतात, माननीय एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्रजी आणि अजितदादा.
ठाणे महानगरपालिकेवरती आज मोर्चा निघतोय, मनसे आणि ठाकरे गटाचा एकत्र नागरी सभा, पाणी हंडा मोर्चा.
निवडणूक आली. इतके 5-7 वर्ष विरोधक म्हणून काम करतायत, तेव्हा हे गेले होते कुठे, हंडे गेले होते कुठं, पाणी गेलं होतं कुठं? तुम्ही अजिबात चिंता करू नका, कोणी मोर्चे काढू देत, आम्ही यांना पाणी पाजल्याशिवाय शांत बसत नाही.
उदय जी, आरएसएस को जिस तरीके से बंदी लगाई कर्नाटक में, 100 साल पूरे हुए और कई नेचुरल क्लैमिटीज जब होती है तो देखते हैं स्वयंसेवक खुद रास्ते पर होते हैं, और ऐसे में कैसे देखते हैं इस बंदी को?
नहीं, कांग्रेस ने ये बोला है ना.
कांग्रेस ने खत लिखा है.
नहीं, कांग्रेस ने खत लिखा है, लेकिन आरएसएस ये देशभक्ति की प्रेरणा लेकर काम करने वाली एक संगठन है. जो उनके ऊपर आक्षेप लगा रहे हैं वो देशद्रोही है. और कांग्रेस कर्नाटक में क्या कर रही है? कांग्रेस कर्नाटक में जो हमारे मराठी जन लोग हैं उनके ऊपर अन्याय कर रही है, तो उनको ये बोलने का अधिकार नहीं है. और आरएसएस, मैं वापस रिपीट करता हूं, देशभक्ति से प्रेरित हुई एक संगठना है.
सर, इसी को लेकर जब संजय राउत को पूछा गया, इसी को लेकर जब संजय राउत को पूछा गया तो संजय राउत ने ये कहा कि अगर प्रधानमंत्री सरदार वल्लभ भाई पटेल होते तो आरएसएस और बीजेपी का जन्म ही नहीं होता.
ठीक है, उनका आप बहुत उनके प्रेस कॉन्फ्रेंस की तरफ ध्यान देते हो, लेकिन महाराष्ट्र की जनता, महाराष्ट्र के वोटर्स उनके ऊपर ध्यान नहीं देते. वो भी टाइम पास करते हैं और ये टाइम पास करने का एक तरीका है.
कांग्रेस जिस तरीके से आज अकेले चलने का महानगर पालिकाओं में निर्णय लिया है और खासकर ऐसे समय में जब एमएनएस और शिवसेना यूबीटी की नजदीकियां बढ़ी हैं और साथ में आने के, आपके लिए कितना चैलेंज होगा अगर दोनों साथ में आते हैं?
हमारे लिए कुछ भी चैलेंज नहीं है. हमारे लिए हमारा जो गठबंधन है महायुति का, वो 100% सक्सेस होगा, ये हमारा दावा है. और तालुका पंचायत से लेके बीएमसी तक हर जगह महायुति का ही भगवा आपको लहराया हुआ दिखेगा.
सर, आरएसएस पर बैन के साथ कांग्रेस लगातार एक और मुद्दा उठाती रही है और वो है वोट चोरी का. आज इस मामले को लेकर एक पीआईएल दायर की गई सुप्रीम कोर्ट में, जिसे सुप्रीम कोर्ट ने नकार दिया और कहा कि this is not pertain to our entertainment. Basically उसे एंटरटेन करने से इनकार कर दिया. इससे पहले मद्रास कोर्ट ने 1 लाख का फाइन भी लगाया था. रुक क्यों नहीं रही है कांग्रेस वाले?
नहीं, ये सब मैंने जो सुबह की पत्रकार परिषद बोला, ये वैसा ही टाइम पास है. एक ऐसा वर्ड निकालने का, वोट चोरी किया है, वोट चोरी किया है. जो यंग जनरेशन है उनके दिमाग में कुछ तो डालना चाहिए, इसलिए सब प्रयास चालू है. ये टोटली टाइम पास है, इससे कुछ नहीं होगा. जब ये जीतते हैं तब वोट चोरी नहीं, जब ये हारते हैं तब वोट चोरी है. ये सब नौटंकी है.
सर, आपने टाइम पास और नौटंकी कहा, पर बिहार के चुनाव में भी यही मुद्दा उठाया जाए, चाहे तेजस्वी हो या राहुल गांधी.
देखो, मेरे ख्याल से आप सब वोटर्स हो, बराबर है. हर निवडणूक कमीशन जो स्टेट का रहता है वो एक कार्यक्रम जारी कर देता है कि ये सब है. मेरा अगर नाम है, मेरा नाम नहीं है, मैंने बोगस नाम डाला है, मेरा एड्रेस बोगस है, मैं बाहर का वोटर हूं, तो ये ऑब्जेक्शन के लेने के लिए आपके पास पीरियड रहता है. ये अभी जीतने के बाद, हारने के बाद बोलने में क्या अर्थ है ना. ये सब प्रोसीजर फाइनल होती है, निवडणूक आयोग करता है कि किसका नाम है, किसका नाम नहीं है, वो देखने का अधिकार हम सबको है. तो वोट चोरी क्या, इसलिए मैंने बोला ये सब नौटंकी है.
राउज एवेन्यू कोर्ट दिल्ली ने लालू प्रसाद यादव और उनके परिवार के ऊपर आज कहीं न कहीं ये कहा है कि आईआरसीटीसी का घोटाला जो हुआ है उसमें इन लोगों का इन्फ्लुएंस था और इन्होंने टेंडर देते समय ये, और वो सब इंडिया अलायंस के सदस्य हैं जो महाराष्ट्र से भी जुड़े हैं और यहाँ पर भी शक्ति प्रदर्शन.
ये किसने दिया है?
कोर्ट ने, दिल्ली की कोर्ट ने दिया है.
अगर दिल्ली कोर्ट ने ये बयान दिया है, यानी निर्णय दिया है, तो इसका विचार 100% बिहार की जनता करेगी ये इलेक्शन में.
सर, संजय राउत का बयान आया था कि राज ठाकरे जा सकते हैं कांग्रेस के साथ, बाद में उन्होंने वापस लिया बयान.
छोड़ो ना और ये ये कांग्रेस को छोड़ के वो जाएंगे सिर्फ? नहीं, देखो, ये सब चालू है. वो अभी निवडणूक नजदीक आ गई है, इसने हंडा मोर्चा चालू है, निवडणूक आयोग को मिलना चाहिए चालू है. राज.